कुलाबा मतदारसंघातील शिवसैनिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा रोखला असून हे शिवसैनिक ठाकरेंचे नसून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे असून त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा अडवल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात असतानाच एक महत्त्वाची बाब यातून समोर आली आहे. स्थानिक विभागाध्यक्ष दिलीप नाईक यांना पदावरून हटवण्यासाठी स्थानिक शिवसैनिक आणि त्यांचा ताफा अडवला असून दक्षिण मुंबईला वाचवण्याची एकनाथ शिंदे यांच्याकडे त्यांनी मागणी केली आहे. शिवसेना पक्षातील अंतर्गत नाराजी पहिल्यांदाच अशा प्रकारे रस्त्यावर उघड झालेली आश्चर्य व्यक्त केलं जात असून मुख्यमंत्री सह्याद्रीतून बाहेर पडताच त्यांचा ताफा रोखण्यात आला होता. आता या स्थानिक शिवसैनिकांची हाक एकनाथ शिंदे ऐकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच त्यातून तिथे अजून काही वेगळं राजकारण पाहायला मिळेल हे देखील वेळ आल्यावर स्पष्ट होईलच.
ऐका ना, दोन मिनिटं साहेबांना, फक्त दोन मिनिटं, दोन मिनिटं फक्त साहेबांना.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.